नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. दूध हा सबंध जगात मनुष्य प्राण्याचा जन्मापासून एक महत्त्वाचा आहार आहे. त्यामुळे दुधाचे गुणधर्म आणि त्याचा शरीरावर होणारा उपयोग हा त्या त्या पद्धतीने सबंध जगात वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त केला जातो. भारतातही दुधाचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो आणि त्याच्या उत्पादनासाठी म्हणून भरपूर मोठ्या प्रमाणात प्रयत्नही केले जातात. भारतीय तत्त्वज्ञानावर उभ्या असलेल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये दुधाबद्दलची आरोग्याच्या संदर्भातील अनेक प्रकारची माहिती उपलब्ध आहे. 8 प्राण्यांचे दूध हे वर्णन केलेले असून त्याचे वेगवेगळे गुणधर्मही दिलेले आहेत. सामान्यपणे दुधाचे गुणधर्म हे या 8ही प्रकाराच्या दुधामध्ये येतातच, परंतु त्या वेगवेगळ्या प्रकारच्या दुधामध्ये आणखीन काही वेगळे गुणधर्म असतात. हे हजारो वर्षापूर्वी केलेले संशोधन आयुर्वेदाने आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये व्यक्त केलेलं आहे. त्यातील बकरी या प्राण्याचे दूध हे आश्चर्यकारकरित्या शरीराला उपयोगी पडणारे आहे आणि म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये त्या संदर्भाने आपल्याला अत्यंत उपयुक्त असलेली माहिती बघणार आहोत. सर्व प्राण्यांच्या दुधाचे काही सामान्य गुणधर्म आहेतच, ते या सर्व प्रकारच्या दुधामध्ये असतात, परंतु त्या प्राण्याच्या वेगवेगळ्या जातीमध्ये दुधाचे काही वेगवेगळे गुणधर्म असतात. या बकरीच्या दुधामध्ये वेगळेपण निश्चितपणे आपणास बघावयास मिळते. पहिला प्रश्न असा आहे, बकरीचे दूध उपलब्ध होऊ शकेल का? तर त्याचे उत्तर हो असं आहे. फार कमी श्रमाने ते आपल्याला निश्चितपणे उपलब्ध होऊ शकतं. शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्येही बकरी हा प्राणी पाळला जातो. शहरी भागामध्येही निश्चितपणे आपल्याला बकरी पालन केलेली कुटुंब सापडतात. त्यांना विनंती केल्यास त्यांच्याकडून आपल्याला हवे त्यावेळी बकरीचे दूध उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे उपलब्धतेचा प्रश्न हा मुळीच नाही. त्याच्या गुणांचा उपयोग करायचा असेल तर त्याची उपलब्धता सहजपणे होऊ शकते.
बकरीचं दूध हे पचण्यासाठी अत्यंत हलकं असतं. त्याच्या पचनाची अडचण कधी येत नाही. त्याचं एक कारण आहे. बकरीच्या आहारामध्ये नेहमी तुरट रसाचा पाला, थोडासा कडू आणि तिखट असलेला पाला हे बकरीचं मुख्य अन्न आहे आणि त्याचा परिणाम आपोआपच त्या दुधावरही होतो. म्हणून बकरीच्या दुधाचे गुणधर्म हे वेगळे होतात. बकरीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे बकरीच्या गुदद्वारातून जाणारा मल हा लेंडी म्हणून ओळखला जातो आणि तो नेहमी खड्यासारखा वेगवेगळा असतो, तो कधीच पातळ नसतो. इतर प्राण्यांच्या बाबत मात्र अशा प्रकारचा मल हा पातळ असू शकतो, तो विकृतीचा भागही असू शकतो, परंतु बकरीच्या बाबत हे कधी घडत नाही आणि म्हणून त्याचा उपयोग आपण वेगवेगळ्या व्याधीमध्ये करून घेऊ शकतो. काही लहान मुलांना आणि काही मोठ्या माणसांनाही मलप्रवृत्तीला बांधून न होता ती पातळ स्वरूपामध्ये होत असते. मध्ये मध्ये हे असे प्रकार घडतातच किंवा अशा प्रकारची सवय लागते. अशा वेळी अनेक प्रकारचे शरीराला त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. यात बकरीच्या दुधाचा जर उपयोग केला तर मल घट्ट आणि बांधून होतो हे निश्चितपणे आहे. तेव्हा अशा प्रकारची लक्षणं निर्माण झाली असतील तर त्या व्यक्तीला किंवा त्या मुलांना बकरीचं जर दूध दिलं तर मलप्रवृत्ती बांधून होते, ते पचायला सहज सोपे असल्याने त्याचा कुठलाही त्रास होत नाही. विशेषतः ग्रहणी किंवा संग्रहणी नावाच्या विकारात हे बकरीचे दूध बऱ्याच वेळा घेतल्याने त्यांना कुठलाही अपाय होणार नाही. रोजच घेतले पाहिजे असंही नाही, तुम्हाला ज्यावेळी उपलब्ध होईल तेव्हा घेता येईल. लहान मुलांना मलप्रवृत्ती जर द्रव स्वरूपाची होत असेल या सर्वांना बकरीचे दूध अत्यंत हितकारक आहे. शरीरातल्या कुठल्याही मार्गाने जर रक्त बाहेर पडत असेल तर त्यासाठी बकरीचे दूध हे सर्वोत्तम असं आहे. अशी गोष्ट मधून मधून केव्हा तरी अनेकांच्या बाबतीत घडत असते. कधी कधी जुलाब होतात, त्यावेळी आपण इतर चिकित्सा करतच असतो, पण त्याच काळात जर इतर दुधापेक्षा बकरीच्या दुधाचा उपयोग केला तर त्यापासून अधिक चांगला फायदा होतो. जुलाब कमी व्हायला मदत होऊन आजार बरा होऊ शकतो.
ताप आला असता आपण नेहमी लंघन किंवा उपवास करतो, म्हणजे जेवायला काही घेत नाही, चहा वगैरे देत असतो. अशा वेळी तापासाठी म्हणून जर बकरीचं दूध दिलं गेलं तर त्याचे परिणाम अधिक चांगले होऊ शकतात हे नक्की. जर खोकला येत असेल आणि त्यामध्ये जर कफाचे प्रमाण अधिक असेल तर कफाचाही नाश होऊ शकेल, शरीराचं पोषणही होऊ शकेल. बकरीच्या दुधाची चव नेहमीच्या दुधासारखी लागत नाही हे खरं आहे, परंतु हे उत्तम औषध आहे आणि त्याची उपलब्धता करून घेता येते, म्हणून त्याचा उपयोग निश्चितपणे केला जावा. धन्यवाद.